सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार उघड. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका अंतर्गत सातेफळ असं 4 ते 5 किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू आहे. या कामामध्ये मोठी तफावत पाहायला मिळाली. एकंदरीत 8-10 दिवसांपासून हे काम सुरू असताना एकूण कामाची लांबी, कामाची रुंदी, कामाचे एकूण असलेले बजेट रक्कम किती आहे, कामाचा कालावधी कसा आहे, त्यानुसार कामाचा तपशील आकडेवारी कशा पद्धतीची आहे, काम कधीपासून सुरुवात झाले आहे आणि कधी संपणार आहे, यासाठी कामांमध्ये असलेलं एकूण वापरण्यात येणारे मटेरियल, खडी, मुरुम, सोलिंग, डांबर, गिट्टी व परत मशीनद्वारे डांबरी या पद्धतीची महत्त्वाचा तपशील काम सुरू आहे. त्या ठिकाणी मोठा फलक असायला हवा होता, पण कुठलाही फलक नाही, त्यावर माहिती नाही व कामाचा तपशील काय आहे, कोणत्या पद्धतीचे मटेरियल कामात वापरत आहे याची कोणतीही माहिती नाही. एकूणच सुरू असलेल्या रस्त्यावरील पुलाच्या कामात किती तफावत आहे हे पाहण्यासारखं आहे. कोणत्याही दगड किंवा स्टील न वापरताच सिमेंट मिश्रण असलेली खडी वापरून काम करत आहेत हे निदर्शनास येत आहे. या पद्धतीने काम होत असेल तर कामाचा किती मजबूत दर्जा असेल व लाईफ किती असेल याचे उत्तर कोण देणार असा सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी हिंगोली तालुका प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे, हिंगोली.